लोकसभा विधानसभा निवडणुकांचे निकाल पाहिले. आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकडं. राज्याच्या राजकारणात लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं, पण त्यानंतर राज्यात विधानसभा निवडणुकीचं चित्र पूर्णपणे बदललं. विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर राज्यात एका चमत्काराची नोंद झाली. हा चमत्कार केला तो आपल्या लाडक्या बहिणींनी. त्यांनी महायुतीला एकतर्फी कौल दिला आणि महायुती सरकारनं महिलांना दिलेले 1500 रुपये यानंतर राज्यातली राजकीय परिस्थितीच बदलली. सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत. सत्ताधारी महायुतीतील मित्रपक्ष अनेक ठिकाणी एकमेकांविरोधात मैदानात उतरलेत. मात्र महायुती असो, महाविकास आघाडी असो किंवा स्थानिक आघाड्या, सत्तेच्या चाव्या पुन्हा एकदा लाडक्या बहिणींच्या हातातच असणार आहेत. आगामी कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीत तर लाडक्या बहिणी या स्पष्टपणे गेम चेंजर ठरणार आहेत. कारण कोल्हापूर महानगरपालिकेसाठी आता 4 वॉर्डचा एक प्रभाग बनलाय, ज्यामुळं एकूण 20 प्रभाग झाले आहेत. आणि यात महत्त्वाचं म्हणजे या 20 पैकी तब्बल 15 प्रभागांमध्ये महिला मतदारांची संख्या पुरुष मतदारांच्या पेक्षा जास्त आहे. त्यामुळं इच्छुकांचं भविष्य पूर्णपणे महिलांच्या हातात आहे. महानगरपालिकेसाठी नुकतीच प्रारूप मतदार यादी जाहीर झाली आहे. एकूण 4,94,711 मतदार आहेत. त्यापैकी 2,44,734 पुरुष मतदार तर 2,49,940 महिला मतदार आहेत. म्हणजेच एकूण मतदारांमध्ये पुरुषांपेक्षा महिला मतदारांची संख्या अधिक आहे. 20 पैकी फक्त 5 प्रभागात पुरुष मतदार अधिक आहेत. उर्वरित 15 प्रभागांमध्ये महिला मतदारांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. विधानसभेमध्ये महिला मतदारांनी घेतलेला निर्णय निर्णायक ठरला. आता महापालिकेच्या निवडणुकीतही महिला मतदार किंगमेकर ठरणार आहेत. विशेष म्हणजे महापालिकेसाठी एकूण 81 जागांपैकी तब्बल 41 जागा महिलांसाठी राखीव आहेत. यामुळं महिला मतदारांचं महत्त्व आणखी वाढलंय. प्रभाग 2, 3, 4, 6, 7, 8 आणि 10 ते 18 या 15 प्रभागांमध्ये सर्वाधिक महिला मतदार आहेत. त्यामुळं कोल्हापूर महापालिकेच्या सत्तेच्या चाव्या कोणाच्या हातात द्यायच्या याचं सर्व सूत्र पुन्हा एकदा लाडक्या बहिणींच्या हातातच आहे, हे मात्र निश्चित.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.